मित्रांनो, आज चोराड्याचं मैदान आणि आज हा बापूंचा 1555 वादळ आज पळाला बकासूर सोबत दुसऱ्या गटामध्ये. आणि बकासूर सोबत पळायला म्हणले की त्या बैलाची चर्चा सगळ्या महाराष्ट्रभर होत असते. आज बघूया त्यांच्या मालकांना विचारून त्यांच्या काय भावना आहेत, कारण आज बकासूर सोबत पळायला सगळ्यांची इच्छा असते बकासूर सोबत पाहण्याची. आज गाडीला कसं स्पीड लागलं. तर मित्रांनो, आज चोराड्याचं मैदान आणि चोराड्याच्या मैदानात आज हा बकासूर सोबत पळाला. आज बघूया कोणता बैल आहे, चांगलं स्पीड लागलं गाडीला. आज बहुतेक दुसऱ्या गटात गाडी पळाली. पहिल्यांदा हा कुणाकुणासोबत पळाला?
हा पहिल्यांदा शिरसोडीची रायफल, घरणिकीचा राजा, डबल खडकवासल्याची बुलेट, सगळ्या नामांकित बैलात पळले. तांब्याचा सर्जा, सगळे नामांकित नामांकित बैलात पळले.
आता आज कसं आहे माहिती आहे का, बकासूर म्हणलं की महाराष्ट्राचा लाडका बैल. आज बकासूर सोबतच्या गळ्यात पाहिल्यानंतर कसं वाटलं?
आनंद वाटला लई की आता त्या बैलाचं नाव आज अवघ्या महाराष्ट्रात गाजतंय. त्या बैलाच्या गळ्यात पळणं काय सोपं नाही. ते आपल्या बैल पळायला आज आनंद आहे. आज तिच्यात गटपात झाली गाडी.
आता कधीपासून वाटत होतं की बकासूर सोबत पळावा?
आपल्याला लय दिवसातून पळायचं होतं, पण आज ते दिवस आज आला. दिवस आला. त्याला त्याच्या कोट्यावर गेलो आम्ही, शेटन आम्ही. त्याला म्हणलं असं असं आहे, मैदान घेतलं. ते म्हणत काही वांदा नाही, हाणू आपण गाडी.
पण बकासूर म्हणलं की स्पीडचा बैल, कुठंतरी काय होतं, जास्त स्पीडचा बैल म्हणले की दोन्ही बैलांचं स्पीड मॅच झाले पाहिजे, जुळली पाहिजे गाडी, गटली पाहिजे. कसं डोक्यात आली की बाबा ही गाडी गटू शकते?
असं आलं की डोक्यात की आपलं वादळ दोन्ही खांदी आहे, आतून बी आहे आणि बाहेरून बी आहे. आणि वा बकासूर बाहेरून पळतो आणि आतून पळतो. म्हणलं ही गाडी चांगली पळन, हाईट बी तेवढी आहे, खांद्याला खांद जो जो येईन. ते असं.
आता ज्या ज्या वेळेस आम्ही मित्रांनो मुलाखत घेत असतो, बकासूर सोबत नवीन चेहरा पाहिल्यानंतर वेगळाच आनंद असतो. सगळ्यांची इच्छा असते त्याच्यासोबत पळायची. ती इच्छा पूर्ण झाल्यानंतर सगळे म्हणतात की आज देवासोबत पळालो, इथनं पुढं पायरा नाही झाला तरी चालेल, पण आज बकासूरसोबत पळालो ही इच्छा पूर्ण झाली.
आता ते लोक बोलतात ते खरंच आहे. तर आम्हाला तेच वाटते. आता आपला बैल आज त्याच्या गळ्यात पळायला, आपल्या बैलाला बी पैरे चांगली होती. आपला बैल नाही पळायला दुसऱ्या बैलाच्या गळ्यात तरी चालते. आपला बैल काय आपण पळवायसाठी नावासाठी गेले फक्त, काय पैशासाठी बैल आपण पळवत नाही. तुम्हाला माहित आहे बापू शेठचं फक्त पैशासाठी काय बैल पळवत नाही, नावासाठी पळवते बापू शेठ बैल.
आज कशी गाडी पळाली?
गाडी चांगली गॅस लागला गाडीला. गाडी तळातून बी चांगली पळाली, पुढे बी चांगली पळाली गाडी. काही राहीन असं वाटते मला.
आता आज गावचं मैदान, ज्यावेळेस गाडी बकासूर सोबत पळाली त्यावेळेस काय चर्चा चालू राहिली? कारण गावातलं मैदान म्हणलं की जरा दबाव असतो.
आपण कोणताही दबाव नाही. आपली चिठ्ठी पहिल्या गटात दुसऱ्या गटात निघली काय असं वाटत असं काही लोकांना याच्या गावातलं मैदान आहे, स्वतःचं मैदान आहे, चिठ्ठी मधातून काढली, असं काढलं तसं काढलं, काहीच नाही. जिथं चिठ्ठी निघली तिथंच पळायलो आम्ही.
आता ह्याची कुठली कुठली मैदान झाली आतापर्यंत?
आत्तापर्यंत याचे एक कोळ्याचं मैदान झालं, एक अकलूजचं झालं, डबल वडगावचं झालं, इथलचं होळीचं गावाचं झालं, मायणीचं झालं एक, डबल बरेच मैदान आहे अशी.
मायणी. इथं गावात आणि
गावात पुन्हा दोन मैदान झाले. रायफल संघ दोन्ही मैदान राहिलं. डबल त्या घरणिकीचा राजा संघ तिकडं पंढरपूर भागात पळायला, तिकडं राहिलो होतो. बरेच बैला संघ पळायला बैल. पण बैल राहिला आता नेमकं दुसरा झाला. आदत होता आता 8 दिवस झाले दात लावला बैला. आदतमध्ये बी चांगलं नाव केलं, आदतमध्ये बी चांगला पळायला. आपली आदतमध्ये माळशिरसची खरेदी होती 7.5 लाखाची. बैलांना तेवढे पैसे फेडले आपले. बैल पळायला बैलांना नाव केलं भरपूर. आणि आज पुन्हा आज तर टॉपमध्ये नाव झालं. आज आनंद आहे, खूप खूप आनंद वाटते आज.
बघा मित्रांनो, आज त्यांनी सांगितले की मनापासून टॉपमध्ये नाव झालं, म्हणजे आज मनापासून आनंद झालाय का तर बकासूर सोबत पळाला. काय वाटलं भाई आज गट बघितला?
काय भारी वाटतंय. वादळ पण पोहतोय बकासूरबर. चांगले स्पीड लागले गाडीला, त्यामुळे काय आनंदच आहे गाडी लागला.
आज काय अपेक्षा त्या कुठनं? आज गाडीला स्पीड पण चांगलं लागलं.
अपेक्षा एवढीच आहे, आपल्याला गुलाल असला बस झाला, गुलाल भेटला बस झाला. आपल्याला काही एक चिन दोनची आशा नाही, फक्त गुलाल लागला बस झाला कपाळाला, एवढीच आशा आहे आपल्याला द्यायची.
ज्यावेळेस सकाळी मैदानात आला त्यावेळेस बऱ्याच जणांनी तुम्हाला विचारलं असेल किंवा बाईट्स घेतली असेल, त्यावेळेस काय मनामध्ये चाललेलं?
मनामध्ये चाललेलं आता म्हणलं बाईट घ्यायला आली दोन दोघं तिघ जण, म्हणत बैल कोणा संघ आहे, त्याला सांगितलं बा बैल आहे आमच्या मुळशीतला एक बैल आहे, त्या बैला संघ बैल आहे पळणार आहे. ते म्हणले बैलाचं नाव सांगा, म्हणलं बैलाचं गाडी पळवसर आम्ही नाव सांगणार नाही. मग घेतली बाईट आणि गेली ती.
मित्रांनो बघा, आज मैदान घरचं आणि त्यांनी काल पण सांगितलेलं की घरचीच गाडी. आता बापू शेठ आहेत ना, त्यांचा आणि मोहिल शेठ किंवा मामांचा संबंध चांगला आहेत. घरचीच गाडी पळणार ह्यो निर्णय त्यांनी आधीच घेतलेला, कारण आम्हाला पण काय आलं
नाही ते ना कोट्यावर गेलतो बापू शेठ आम्ही, मामासनी भेटले ते. मामा म्हणत असं असं आहे, माझ्या घरचं मैदान आहे. मामा म्हणत काय अडचण नाही, हाणू आपण गाडी. ते बी म्हणले स्वतःची आपली घरचीच गाडी पळन, काय अडचण नाही, गाडी चांगली पळन.
आता इतर बैलाच्या गळ्यात पळणं आणि ह्या बकासूरच्या गळ्यात पळल्यानंतर प्रेक्षकांच्या काय भावना होत्या?
परीक्षणाच्या भावना एकच होतात की बैल आपल्या इथले दिवस झाले किती पळो की बैल राहायला, पण चर्चा नव्हती बैलाची एवढी. आता या बैलात आज बैल पळायला तर आज चर्चा होणार बैलाची. तेच आनंद आहे आज फक्त.
म्हणजे बकासूर सोबत पळायला की बैल उजाडात येतून चर्चा होती भरपूर.
होती, चर्चा होती बैलाची. आता तुम्हाला सांगतो, आपला बैल बऱ्याच ठिकाणी चांगल्या चांगल्या नामांकित बैलाच राहिला, पण तरी उजेडात नाही आला. आज बघा गटपात झाला तर आज अख्ख्या महाराष्ट्रात उजेडात बैल येणार.
बरोबर.
तो देव आहे शेवटी.
बघा मित्रांनो, म्हणजे बकासूरचं सगळे व्हिडिओ व्हायरल होत असल्यामुळे आज आपला याचं नाव काय, वादळ पण भरपूर महाराष्ट्रात आज झळकला.
वादळ. हा, ते झळकला. आजच आता बकासूर संघ नसता पळायला, दुसऱ्या बैलाच गटपास झाला असता. आता तुमच्यावर म्हणणार तुम्ही नसते आले मुलाखत गेले, कोणी दुसरं नसतं आलं.
बरोबर.
पण आज बकासूर संघ पळायला म्हणून सगळेच यायले, बैलाचं नाव झालं आज.
बरोबर. मित्रांनो बघा, बकासूरचं एक वैशिष्ट्य आहे, ज्यावेळी त्यासोबत कोणताही एखादा बैल पळत असतो, सर्वसामान्य बैल गाडा मालकाचा असेल का इतर कोणाचा असो, पण त्या बैलाचं नाव होत असतं. म्हणजे विचार करा, त्या बैलाची वेगळीच एक महत्व आहे. असा महाराष्ट्रात एकच बैल आहे की त्या बैलासोबत कोणताही बैल पळाला त्याचं नाव कायम चर्चेत राहतं.
त्या बैला संघ कोणचा बैल पळाला, वासरू पळायला, खोंड पळायला, त्या बैलाचं नावच होतंय. शेवटी आखरी त्या बैलाचं इतिहास करून ठेवला त्या बैलानं. अख्ख्या महाराष्ट्रात इतिहास त्या बैलाचा झालेला आहे.
बाया काय झालं, आता आम्ही बऱ्याच मुलाखत घेत असतो, बरेच बैलगाडा मालक असं आहेत की कायम बकासूरचं मुलाखतीत नाव घेतात की त्या बैलासारखा बैल कधीच होणार नाही.
त्या बैलासारखा बैल होणार नाही आणि होऊ शकणार बी नाही. एक होता तो, पण तो बैल बंदीच्या काळात सापडला मोठा लक्ष.
बरोबर.
तो बैल आता असता तर त्या बैलाचं बी असं झालं असतं बकासूर आणि त्या महाराष्ट्रात.
बघा मित्रांनो, बकासूर आणि मोठा लक्षाचं हे नाव कायम आत्ताची जी यंग जनरेशन आहे त्यांच्याही तोंडात येतं आणि जी जुनी लोक आहेत त्यांच्याही तोंडात कायम ही नावं झळकत राहतात. आता आज तुम्हाला एवढीच शुभेच्छा करतो की जसं तुम्ही बोलला की आज फायनलला राहायची अपेक्षा आहे आणि तुमची जोडी फायनल राहावी आणि प्रेक्षकांची मनं तुमच्या जोडीने जिंकावी. धन्यवाद.